बोटाच्या एका स्पर्शाने संबंध जगातील घडामोडी पाहण्यासाठी Rajmudra News Live हे ॲप इन्स्टॉल करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं Rajmudra News Liveच्या पर्यटनमुद्रा या क्षेत्रामध्ये मनपूर्वक स्वागत. नांदेड जिल्ह्यामध्ये परिसरामध्ये अनेक पर्यटन क्षेत्र आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने नांदेडचा सचखंड गुरुद्वारा असेल, कंधारचा किल्ला असेल, काळेश्वर मंदिर असेल, त्यासोबतच माहूर माहूर असेल, सहस्त्रकुंड धबधबा असेल आणि विष्णुपुरी कालवा असेल, त्यासोबतच उकणेश्वर येथील असे गरम पाण्याचे झरे असतील आणि त्यासोबत रत्नेश्वरी याचा समावेश होतो. आणि याचं आपण त्याच रत्नेश्वर येथे आपण जाणार आहोत. आपण या अगोदर पर्यटनमुद्रा क्षेत्राच्या पहिल्या सत्र भागामध्ये आपण काळेश्वर येथे भेट दिली आणि काळेश्वरच्या ज्या परिसर पाहताना एक चांगलं भरभरून सर्वांनी प्रेक्षकांनी प्रतिसाद दिला. त्यासोबतच अनेकांनी कॉमेंट देखील केल्या होत्या. वेगवेगळ्या सत्राची वेगवेगळ्या पर्यटन क्षेत्राची नावं देखील सांग सांगितली होती. त्यामध्ये प्रामुख्याने आमचे मित्र आकाश चव्हाण यांनी सांगितलं की आम्हाला रत्नेश्वरी मंदिर हे घर बसल्या पाहता येईल का? मग त्याच कॉमेंटचा त्याच संदर्भाचा विचार करून आज आम्ही थेट रत्नेश्वरी येथे जाणार आहोत. रत्नेश्वरी परिसरासंदर्भात तर आपणास संपूर्ण माहितीच आहे, तरी पण संपूर्ण डीप माहिती घेऊन तुमच्या समोर येणार आहोत. नेमका रत्नेश्वरीच्या मागालचा इतिहास आणि भाविक भक्त येणारी गर्दी आणि नेमकं स सविस्तर संदर्भात आपण थेट आपण जाणार आहोत रत्नेश्वरी मंदिरात. आता आपण नांदेडवरून रत्नेश्वरीकडे जात असताना सुरुवातीला आपल्याला विष्णुपूरची मध्ये एस आर टीपासून आपल्याला कमान लागते आणि समोर आल्यानंतर रत्नेश्वरी मंदिराच्या पायथ्याशी म्हणायला हरकत नाही, पायथ्याजवळच एक चांगलं तलाव आहे. आणि या तलावामध्ये मला वाटतं की आता जवळपास मे महिना चालू आहे, मेची जवळपास पंधरा सोळा सतरा तारीख आहे आज, आणि सतरा तारीख असताना देखील एवढं प्रचंड पाणी असतं. आणि रत्नेश्वरीचं पाण्याचं महत्त्व आहेच, कारण की ज्यावेळेस रत्नेश्वरीच्या पायथ्याशी एक आपलं एक तलाव आहे, तिथं रत्नेश्वरीने एक आपला मारून आपल्या इथं पाणी काढलं होतं ना, आज देखील तिथं पाणी कधी उन्हाळ्यामध्ये पाणी राहतं, त्याच प्रकारचं इथं देखील पाणी आहे. परंतु पाहत असताना इकडं ब पाहतोय की हे स्वयंभू पाणी असल्यामुळे आणि इथं पाणी सिंचनाची देखील व्यवस्था आहे. आणि इथं पाहत असताना ज्या ज्या वेळेस रत्नेश्वरीकडं भाविक भक्त जात असतात किंवा युवती नवयुवती जात असतील, मुलं मुली जात असतील, त्यावेळेस इथं थांबतात. आज देखील अनेक लोकं थांबतात इथं. आणि हे जे पाणी आहे आणि ह्या पाण्यामुळं सिंचनाचं देखील प्रमाण वाढलेलं आहे या एरियामध्ये.
इथे जे पाण्याचं जे तळं खोदण्याचं आणि हे सगळं कामामध्ये एक इथले झरीकर म्हणून आहेत आणि त्या झरीकरांना देखील इथं चांगलं मोठं योगदान आहे. आणि त्यासोबतच इथे एक या तळ्यामुळं जमीन हे आपण आलो आहोत रत्नेश्वरी मंदिरात आणि आपण आल्या आल्या इथं पाय धुवावं लागतात. कुंडातलं पाणी काढायचं, पाय धुवायचे आणि नंतरच मंदिरात प्रवेश घ्यायचा. आपण कुंड पाहू शकता, ह्या कुंडामध्ये उन्हाळ्यात म्हणजे बाराही महिने पाणी राहतं, पाणी हिरवं असतं. या पाण्यामध्ये आंघोळ केली, पाय धुतले तर अनेक शरीरावरचे त्वचारोग देखील कमी होत असतात. एक देवीची काहीतरी कृपा. आणि या कुंडामध्ये सतत पाणी असतं, सतत एकही असा वर्ष इथं गेला नाही की त्या कुंडामध्ये पाणी नाही असे. आणि हे पाणी म्हणजे काय झालं की सातशे वर्षापूर्वी रत्नेश्वरी मातेनं इथं एक त्रिशूल मारला आणि इथं पाणी काढलं. मग या त्यावेळेसपासून या कुंडाचं नाव त्रिशूल कुंड पडलं आणि त्यासोबतच या कुंडाला रत्नेश्वरी कुंड देखील म्हणतात. तर आता आपण आलो आहोत रत्नेश्वरी माता मंदिरामध्ये. येत्या वेळेस आपण पाहिलं प्रचंड मोठा घाट आणि हे मंदिर म्हणजे माळावर. आणि या मंदिरामध्ये आल्यानंतर आपण पाय देखील आपण धुतले. त्यानंतर आता आपण पाहणार आहोत की नेमकं मंदिराविषयी माहिती तुम्हाला सांगतो काही. माता रत्नेश्वरी देवी हे वडेपूर येथील नांदेड जिल्ह्यातील महत्त्वाचे असे आराध्य दैवत आहे. जवळपास सातशे वर्षापासून माता रत्नेश्वरी येथे वास्तव्य करते आणि लाखो भाविकाचे भाविता भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या येथे शेकडो भाविक येत असतात आणि नवरात्र देवीच्या दर्शनाशिवाय हे पूर्ण होत नाही. आणि नवरात्र देवीच्या दर्शनाशिवाय नवरात्रच पूर्ण होत नाही. पायी दिंडी हे नवरात्र महोत्सवाचे प्रमुख आकर्षण आहे. अनेक भाविक भक्ताच्या भक्त दर्शनासाठी नांदेडहून व आजूबाजूच्या जिल्ह्यातून देखील येत असतात. इथं आपण आताच पाहिलं की त्रिशूल कुंड, महादेव मंदिर, अमृत सरोवर आणि यासाठी नवीकरण केलेलं आहे. माता रत्नेश्वरी मंदिर महाद्वार देखील त्याच प्रकारचं इथं केलेलं आहे. आणि एक इथं जे संस्थानाची स्थापना केली त्यावेळेसपासून काय झालं की अतिशय शोभनीय आणि एक वेगळ्या प्रकारचं मंदिर डेव्हलपमेंट देखील केलेलं आहे. त्यासोबत आपण मध्ये जाणार आहोत आपण.
तर आता आपण मंदिराच्या मुख्य द्वारापाशी आलेलो आहोत आणि आता आपल्याला थेटमध्ये जाऊन दर्शन घ्यायचं आहे. आणि मध्ये भाले हे एक भाविक भक्त आहेत आणि ते एक पुजारी देखील आहेत. मंदिराची स्थापना ज्या वेळेस झाली त्या वेळेसपासून हा बा भाले नावाचा परिवार हे एक पुजारी म्हणून काम करत असतो आणि त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. कारण की आता हे देवीचं एक सर्व भाविक भक्तांसाठी एक जवळपास सांगितलं की इथे नांदेडसह मराठवाड्यातील देखील भाविक भक्त येत असतात, त्यासोबतच अमृतसरहून देखील अनेक भाविक भक्त येत असतात. त्यासोबतच हा परिसर पर्यटनासाठी देखील एक चांगला प्रसिद्ध झालेला आहे आणि पर्यटक देखील त्यासोबत येत असतात. त्यासोबतच इथे एक सेक्युरिटी म्हणून देखील आपले महाराष्ट्र पोलीस विभागाचे देखील अधिकारी काही राहत असतात, त्यांची देखील ते सेवा देण्याचं काम करत असतात. तर आता आपण माता रत्नेश्वरीच्या मुख्य मध्ये आलेलो आहोत, गाभाऱ्यात आपण आलो आहोत. इथे सुरुवातीपासून जी जी पूजेची परंपरा <clears throat> भाले परिवाराच्या वतीनं राबवली जाते, त्याच अरुणा भाले इथे आहेत, त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. कारण की ते मुख्य पुजारी आहेत आणि त्यासोबतच त्यांचं पिढ्याना पिढ्या सुरुवातीपासून पुजारी असल्या कारणाने आपल्याला संपूर्ण माहिती ऐकायला मिळणार आहे. ताई, काय सांगाल?
रत्नेश्वरी वडेपुरीची सून होती. काळेश्वरला दर्शनाला जात गेली रात्रीच्या एकला. सासऱ्याला किंवा नवऱ्याला संशय आला, हिनं जाती कुठं. मग दुसऱ्या दिवशी नवऱ्यानं लक्ष ठेवलं कुठं चालली म्हणून. पूजेचं ताट बांधलं, सासू सासऱ्याचे आतरण टाकले, पूजेचं ताट बांधून काळेश्वरला निघाली. काळेश्वरला गेली, मंदिरात गेली, पूजाला सुरुवात केली. ते मंदिराच्या पाठीमागं उभे टाकले, मंदिराच्या पाठीमागे उभे टाकले, पूजा केली, तिने आपल्या आपल्या वाटाने निघाले. मग हे इथं हे जागा भयंकर डोंगर होता. पानपाचोळा त्याच्या पायानं वाजला. तिनं फिरून बघितली, फिरून बघितल्यानं धरणी माय जागा दे म्हणली. धरणी फाकली, मधी गेली. सासऱ्यानं मुंडके येणी धरून व वडली, येणी धरून वडली की एवढी स्वयंभू होऊन बसली मूर्त. वर्षभर काही कार्यक्रम होईनात, फक्त दसऱ्याला नवरात्राला नऊ दिवस पाण्यावर दिवा जळतं आणि भजन कीर्तन प्रवचन गोंधळ आरत्या. हे आरतीचा आता सकाळी आठ ते संध्याकाळी आठ. कुंडाच्या पाण्यावर जळतो. ओल्या वस्त्रानं आणून टाकायचं आपण, ओल्या वस्त्रानं टाकायचं पाणी, तेल जळायसारखं तेल जळाल्यासारखं पाणी जळतं.
पाणी आहे ते कधी आटतं का नाही?
म्हणजे कशामुळं आटना, माईचं सत्व आहे.
हम्म.
हां.
आणि या मंदिराचं आज प्रचंड मोठ्या प्रमाणात डेव्हलप डेव्हलपमेंट देखील चांगलं झालेलं आहे आणि इथं भाविक भक्त देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणात येतात. तर एकोणीसशे शहाण्णव साली इथं विश्वस्त मंडळाची एक ट्रस्टची स्थापना झाली आणि ट्रस्टच्या माध्यमातून या मंदिराचं जे डेव्हलपिंगचं काम असेल डेव्हलपिंगचं काम झालं. त्यासोबतच एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली इथं एक शतखंड नावाचं मोठं यज्ञ स्थापन झालं, यज्ञ करण्यात आलं आणि यज्ञामधून जे काय आपलं जे काही निधी संकलन होतो त्याच्या माध्यमातून मात्र इथं मोठ्या मोठ्या स्वरूपातलं मंदिर देखील बांध बांधण्यात आलं आहे. आणि त्यासोबतच आपल्याला भाविभक्त आणि पुजारी देखील सांगत होते की हे जे मंदिर आहे हे मंदिर देखील स्वयंभू आहे. आपण मागील सत्रामध्ये पर्यटन मुद्राच्या काळेश्वर या सत्रामध्ये आपण पाहिलं की काळेश्वर मंदिर हे स्वयंभू आहे आणि त्याच प्रकारचं रत्नेश्वरी मंदिर देखील स्वयंभूच आहे असं देखील आपल्याला पुजारी आणि भाविभक्तांनी देखील सांगितलं आहे. म्हणजे आख्यायिका इथली पाहायला गेलं तर प्रचंड वेगळ्या प्रकारची आहे आणि ही खरी देखील आख्यायिका आहे असं सर्वांचं म्हणणं आहे. सातशे वर्षापूर्वी वडेपुरी बाजूलाच गाव आहे आणि या वडेपुरी रत्नेश्वरीच्या मंदिराच्या बाजूलाच एक श्री महागणपतीचं देखील मंदिर आहे. त्यासोबतच देवीचं दर्शन झाल्यानंतर महागणपतीचं देखील पूजा होते, आरती होत असते आणि त्यासोबतच संपूर्ण जे भाविक भक्त आहेत हे गणपतीचं देखील दर्शन घेत असतात. आपण पाहतात की अतिशय सुंदर असं गणपती मंदिर आहे आणि छोटंच मंदिर आणि चांगलं शिखर देखील या मंदिराला दिलेलं आहे. त्यासोबतच ट्रस्टची स्थापना झाली. ट्रस्टची स्थापना झाल्यानंतर जो परिसर आहे हा परिसर प्रचंड डेव्हलप केला. इथं आपण जे पाहत आहात हे संपूर्ण जे डेव्हलपिंगचं काम केलं आहे आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून अतिशय सुंदर इथं काम देखील केलं आहे. आणि या ट्रस्टच्या माध्यमातून हे जे काही जंगल एरिया होता त्याला एक चांगलं एक स्वरूप देखील देऊन दिल्यामुळंच का इथे भाविक भक्त आणि देवी इथे दर्शनासाठी ते येतातच, त्यासोबतच पर्यटन क्षेत्र म्हणून देखील इथं येण्याचं पसंत करत असतात. आणि आता आपण मंदिरापासून आपल्याला कुठं जायचं आता थेट महादेव मंदिराकडे जायचं आहे. तर महादेव मंदिराकडे जात असताना महादेव मंदिर आणि बाजूला जे काय अमृत सरोवर आहे आणि अमृत सरोवर जे आहे या सरोवरामध्ये काशीवरून पाणी येत असतं, ते दर बारा वर्षाला पाणी येत असतं. म्हणजे not is joke, कारण की काशीहून पाणी येणं आणि तेही बारा वर्षाला येणं हे साक्षरशः सर्व भाविक भक्तांनी बघितलं आहे, ह्या गावकऱ्यांना बघितलं आहे आणि आम्ही देखील अनेक वेळा पाहिलं आहे. आणि आता आपण मंदिराच्या रत्नेश्वरी मंदिराच्या जवळच असलेलं एक महादेव मंदिर आहे.
महादेव मंदिर देखील इथं देखील भाविक भक्त मोठ्या प्रमाणात येत असतात. त्यासोबतच मी म्हणत होतो की अमृत सरोवर, अमृत सरोवर म्हणजे हेच अमृत सरोवर आहे आणि याच अमृत सरोवरामध्ये दर बारा वर्षाला काशीचं पाणी येत असतं. हे एक खरंच एक हेवा वाटावं असं हे स्थळ आहे. आणि आपण पाहत आहात की संपूर्ण उंच या उंच डोंगर आहे आणि इथूनच आपल्याला कंधार किल्ला देखील पाहायला मिळतो. आणि कंधार किल्ला इकडे मध्ये रत्नेश्वरचा प्रचंड मोठा माळ असल्याकारणानं राजाने देखील हे रा हे एक स्वतःचं नांदेडची ग्रामदेवता म्हटलं की माता रत्नेश्वरी हे सर्वांच्या भाविकांच्या समोर येत असतं. यादव राजाचे पंतप्रधान हेमाद्री पंत यांच्या हस्ते माता रत्नेश्वरी मंदिर आणि बांध यांचं बांधकाम आणि मूर्तीची प्रतिस्थापना साधारण तेराव्या शतकाच्या शेवटच्या दशकात व चौदाव्या शतकाच्या पहिल्या दशकाच्या दरम्यान झाली आहे, अशी माहिती मंदिराच्या विश्वस्त मंडळी यांनी बोलताना आम्हाला दिली. आणि नांदेड लोहा मार्गावर लोहा तालुक्यात वडेपुरी हे गाव डोंगराच्या कुशीत वसलेलं छोटेसं गाव आणि कंधार आणि नांदेड या दोन ऐतिहासिक शहरापासून जवळच असलेल्या वडेपुरी रत्नेश्वरी मंदिर देवीचे मंदिर आहे. मराठवाड्याच्या संदर्भामध्ये सन अकराशे शतक ते चौदाशे श वे शतक या कालखंडामध्ये सामान्यपणे यादव कालखंड म्हणतात. यादव राजाच्या मंत्री हेमाद्री यांच्या याच कालखंडामध्ये म्हणजेच तेराव्या दशकाच्या अखेरीस काळामध्ये रत्नेश्वरीच्या डों च्या डोंगरावर यादव राजांनी किल्ला बांधण्याचा प्रयत्न केलेला दिसतो. नांदेड आणि कंधार येथील किल्लेही भुईकोट आहेत आणि ह्या दोन्ही किल्ल्यावर नजर ठेवून राज्याचे अधिक बळकट होण्याच्या दृष्टीनं एक डोंगरी किल्ला असावा असा बहुधा विचार करून यादव राजांनी वडेपुरीपासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या या डोंगराची निवड केली होती. आणि वडेपुरी गाव गावात नारायण माळी हा शेतकरी व त्याची पत्नी लक्ष्मी दोघेही धार्मिक होते आणि दोघेही निस्सीम भक्त. माता रत्नेश्वरीने याच लक्ष्मी नारायणाच्या पोटी जन्म घ्यायचं ठरवलं आणि लक्ष्मी अत्यंत तेजस्वी असे कन्यारत्न प्राप्त झाले. तिचे नामांकन रत्ना असे करण्यात आले. यथाकावश येथे शंभूनाथ नावाच्या व्यक्तीसोबत लग्न झालं आणि लग्नानंतर श्रावणामध्ये दर सोमवारी महादेवाची पूजा करण्यासाठी रत्ना बाहेर पडे आणि एखादा भल्या पहाटे घरापडे पडले पडलेल्या रत्नाचा पतीने पाठलाग सुरू केला आणि एवढ्या अंधारामध्ये रत्ना एकटीच घराबाहेर अशी डोंगर दऱ्याच्या वतीने जात आहे आणि याचा अर्थ ती सुंदर रूपातील हढळ आहे आणि असा समज करून ती पती शंभूनाथा नाथाने तिच्यावर तलवारीचा वार करण्यासाठी तलवार बाहेर काढली आणि रत्नाला हे कळाले आणि तेथे हे माते मला पोटामध्ये जागा दे, कारण की मरणाचा क्षण होता. आणि जागा ते म्हटल्या म्हटल्या अशी विनवणी केली आणि शंभूनाथ रत्नाच्या जवळ आला आणि तिच्या मानेवर धरून तिची मान छाटण्याचा पवित्रा त्याने घेतला. तेवढ्यात विजेचा प्रचंड लोळ खाली पडला आणि त्यांचा हा फक्त स्पर्श रत्नाच्या डोक्याला झाला आणि त्याचबरोबर रत्नाचे एका शिळेचे रूपामध्ये रूपांतर झालं आणि पुढे हीच रत्ना रत्नेश्वरी देवी म्हणून शिळाच्या रूपामध्ये प्रगट झाली. ही रत्नेश्वरीची कथा सांगितली जाते. आणि मग ती प्रगट झाल्यानंतर इथं जे मंदिर उभं करण्यात आलं ते मंदिर म्हणजे स्वयंभू मंदिर निर्माण झालं. रात्रमध्ये लगेच शिळ आणि शिळापासून एक लगेच रत्नेश्वरी आणि संपूर्ण मंदिरच देखील काम झालं. आणि मंदिराचं आपण पाहिल्यानंतर हे हेमाडपंथी मंदिर हेमाडपंथी मंदिर आहे आणि डोंगर माथ्यावर रत्नेश्वरीचे विराजमान झालेले आहे आणि हेमाडपंथी पद्धतीने बांधलेले हे मंदिर भाविकांना नेहमीच आकर्षण करून घेतले आहे. नवरात्रात येथे मोठे उत्सव साजरे होतात. नांदेड जिल्ह्यासह मराठवाड्यातील औरंगाबाद असेल, लातूर असेल, बीड असेल, उस्मानाबाद असेल, परभणी असेल, हिंगोली, जालना अशा असंख्य जिल्ह्यातून व अमृतसर असेल, कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, बिहार असेल अशा वेगवेगळ्या भाई भागातून देखील भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. नांदेड लोहा मार्गावर नांदेडपासून साधारण वीस किलोमीटर अंतरावर डोंगरावर डोंगरामध्ये एक रत्नेश्वरी देवीचे ठाण आहे आणि त्रिशूल कुंड, महादेव मंदिर आणि आणि सोबतच अमृत सरोवर देखील इथं मंदिरामध्ये प्रसिद्ध आहे. आणि इथं आपण येत असताना आपण पाहिलं की एक प्रचंड मोठा डोंगर आहे. आपण ज्यावेळेस रत्नेश्वरी मंदिर आहे, हेमाडपंथी मंदिर आहे, तिथून एक जवळपास चारशे मीटर अंतरावर महादेव मंदिर आहे, पुढे नंदी नंदीचं देखील मंदिर आहे आणि त्यासोबतच इथं जे आपल्याला दिसतं आहे हे अमृत सरोवर आहे. अमृत सरोवर म्हणजे लाच नाव आहे काशी सरोवर. म्हणजे काशी सरोवर नाव का ठेवण्यात आलं इथे विचारणा आम्ही केल्यानंतर इथं जे पाणी येत असतं ते बारा वर्षाला स्वयंभू पाणी येत असतं. म्हणजे कुणी कुणाच नळ नाही, कुठं झरा नाही, कुठलंच काही नाही, ते डायरेक्ट काशीवरचं पाणी येतं आणि हे तळं दर बारा वर्षाला हे ॲटोमॅटिकली भरलं भरलं जातं. ही एक आख्यायिका आणि खरं आहे. आणि आपण जे देवीचा इतिहास पाहत असतो, देवीकडे जे येणारे भाविक भक्त, देवी येणारे जे भाविक भक्त असतात हे प्रचंड प्रत्येकाचे वेगवेगळे नवस असतात. आज आपण मध्ये पाहिल्यानंतर वेगवेगळ्या प्र एक डेव्हलपमेंट करण्यात आलं, कोणी वेगवेगळ्या प्र पद्धतीनं काही ना काही काही ना काही देवीला दे देत असतं आणि वेगवेगळे नवस देखील करत असतात. की आम्ही हे देखील ऐकले की महाराष्ट्राच्या बाहेरून देखील वेगवेगळ्या कारणासाठी लोक नवसं करतात आणि ते नवसं पूर्ण देखील करत असतात आणि इथं मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या प्रकारे भंडाऱ्याचं महा महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात येत असतं. आणि ही जी कथा आहे ही कथा ऐकल्यानंतर प्रत्येकाला असं वेगळं वाटतं आणि खरंच एक खरंच रत्नेश्वरी मंदिर हे एक सगळ्यांना येण्याचं आकर्षण झालं आहे. त्यासोबतच इथं विष्णुपुरी असल्याकारणाने इथं कॉलेज जवळ आहे आणि समोरच इथं एक इथे एक मोठं I T M नावाचं कॉलेज झालं आहे. इकडे बाजूलाच विद्यार्थ्यांना राहण्यासाठी एक आश्रमशाळा आहे. इथं शैक्षणिक देखील सु या इथं डोंगरावर इथं एवढ्या मोठ्या प्रचंड डोंगरावर नांदेडपासून वीस किलोमीटर अंतर असताना देखील शैक्षणिक देखील वातावरण देखील इथं निर्माण झालेलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Rajmudra News Live ला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. बोटाच्या एका स्पर्शाने संबंध जगातील घडामोडी पाहण्यासाठी Rajmudra News Live हे ॲप इन्स्टॉल करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.